गेल्या अजित पवार असं म्हणत आहेत की नुसतं आंदोलन करून काही होत नाही तर सत्तेत राहून लोकांची कामं करावी लागतात आणि सत्ता ही महत्वाची असते पवार असं असं की पक्ष वाटलं नव्हतं हो मूलभूत विचारांमध्ये दे अंतर निर्माण झालेलं फूट पडली पण फुटीची चिंता नाही आगामी निवडणुकानंतर वेगळं चित्र बघायला मिळत अशा दोन वेगळ्या भूमिका बघा मुळात हा दोन वेगळे पक्ष आहेत त्यांच्या पक्षांच्या मेळाव्यावर त्यांनी मांडलेल्या भूमिकांवर आम्ही कशाकरता मत व्यक्त करायचे पण अजितदादा पवार यांनी जी भूमिका मांडली ती या लोकशाहीमध्ये जी विरोधी पक्षाचं स्थान आहे त्याला छेद देणारी भूमिका आंदोलन कशाकरता करायचं आम्ही जर आंदोलनं केली नाहीत विरोधी पक्षाने तर सत्ताधारी माजतील राज्य देश लुटतील महानगरपालिका जिल्हा परिषदा यांच्यावर डाके टाकतील जनतेच्या प्रश्नांना कोणी वाचा फोडणार नाही माननीय शरद पवार साहेबाने हा जो पक्ष उभा केला आहे त्यांचा तोसुद्धा नेतृत्व उभं केलं ते आंदोलनातून उभं केलं शिवसेनेसारखा पक्ष हे एक आंदोलन आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं नसतं किंवा अशा अनेक आंदोलनं आम्ही केली नसती तर आज अजित पवार या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री किंवा पुढारी झाले नसते तुम्ही आंदोलनाचा अपमान करू नका सत्तेत राहून लोकांची कामं एकेकाळी करता येत होती पण सत्ता आजकाल तिजोरी लुटायलाच वापरली जाते हे माननीय अजित पवार यांच्या इतकं दुसरं कोणी त्याच्यावरती भाष्य करू शकणार नाही गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांनी सत्तेत राहून सर्व क्षेत्र आरोग्य असेल सामाजिक न्याय असेल महसूल असेल शिक्षण असेल असं एकही विभाग नाही की जिथे लुटमार केली नाही सत्तेत राहून आणि जनतेचे कोणते प्रश्न मार्गी लावले हे तुम्ही नरेंद्र फरड आप नरेंद्र मोदी यांना विचारा जाऊन जाऊन विचारा जा ना कोणते प्रश्न मार्गी लागले सत्ता आहे मजबूत सत्ता आहे हां एक अकेला सप्पर भारी अशी सत्ता आहे तरीही प्रेसिडेंट ट्रम्प यांनी दम देताच पाकिस्तान बरोबरचा दहशतवादाविरुद्धचा संघर्ष तुम्हाला थांबवावा लागला ही सत्ता आहे मिस्टर अजित पवार आणि सत्तेत राहून ज्यांनी गेल्या काही काळामध्ये प्रचंड लुटमार केली आणि त्यांच्या चौकशा सुरू झाल्यावरती ते पुन्हा सत्तेत गेले जनतेची सेवा करायला गेले असं जर कोणी म्हणत असेल तर ते ढोंग आहे सत्तेत या सत्ते ते यासाठी गेले की त्यांना स्वतःची कातडी स्वतःवरील कारवाया वाचवायच्या होत्या म्हणून हे लोक सत्तेत गेले बाकी जनतेची सेवा महाराष्ट्राची सेवा वगैरे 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 हे सगळं ढोंग आहे महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचना म्हणजे चार सदस्यीय प्रभाग इतर मुंबई आहेत मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस पर... तुम्ही दोनशे छत्तीस म्हणाल महाविकास आघाडी सरकार असताना पण दोनशे सत्तावीस महापालिकेच्या निवडणुका घ्यायची तयारी प्रदर्श शंभर टक्के आम्ही त्या दृष्टीनं तयारी माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या ज्या महानगरपालिका आहेत मुंबईसह त्याची तयारी आम्ही सुरू केली आहे आता प्रभार दोनशे सत्तावीस दोनशे छत्तीस हा विषय होता पण निवडणूक आयोगानं आणि सर्वोच्च न्यायालयानं जे आदेश दिलेले आहेत त्यावर हुकूम आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील ठाण्याच्या होतील कल्याण डोंगोलीच्या होतील आसपास मीरा भायदर नाशिक पुणे आणि संपूर्ण महाराष्ट्र आम्ही त्या त्यादृष्टीनं तयारी केलेली आहे निवडणुका कशाप्रकारे लढायच्या कोणाबरोबर लढायच्या स्वतंत्र लढायच्या का नाही संदर्भात पक्षामध्ये चर्चा सुरू आहे काय विषयावर चर्चा संपलेली आहे आणि या संदर्भात निर्णय घेण्याचे बरेचसे अधिकार अधिकार हे शिवसेना पक्षप्रमुखांनी स्थानिक पातळीवर दिलेले आहे आधी तुम्ही एक आढावा घ्या आपल्याला महाविकास आघाडीत कुठे कुठे लढता येईल जर कुठे शक्य नाही तर आपण पूर्णपणे एकत्रित लड एकटे लढू शकतो का आणि त्यानंतर मग निर् निर्णय पक्ष पक्षकडून मुंबईचा निर्णय मुंबईचा निर्णय हा संपूर्ण देश ज्याकडे बघतो आहे की मुंबईत का होईल असा निर्णय आहे होईल ना मुंबईचा निर्णय जब एक विषय होता की पंतप्रधान मोदींनी परदेशात गेलेल्या खासदारांच्या शिष्टमंडळाची काल भेट घेतली त्यांच्याकडून खासदारांनी जी काही भूमिका मांडली त्या बाबतीतली माहिती घेतली आणि या चर्चे वेळेस पंतप्रधानांनी सुप्रिया सुळेंकडे शरद पवारांच्या प्रकृतीची विचारपूस केली असं आपण बघितलं अनेकदा जाहीर व्यासपीठावर असेल किंवा चर्चांमध्ये असेल शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्यामधला प्रकृतीची पाहायला मिळतो प्रकृतीची चौकशी करणं त्याला स्नेह किंवा आदरभाव वगैरे म्हणत नाही तो एक शिष्टाचार आहे पवारसाहेबांविषयी एवढाच आदरभाव आणि शिष्टाचार असता तर ज्या पवारसाहेबांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मदत केली त्यांचा पक्ष अशा पद्धतीनं फोडला नसता त्यांचं घर फोडलं नसतं त्यांचा पक्ष फोडला नसता नरेंद्र मोदी अमित शहा वगैरे लोक जे दाखवतात केल्यासारखं ते ढोंग असतं दिखावा असतो आणि एक पब्लिसिटी स्टंट असतो पवारसाहेबांची तब्येत उत्तम आहे आणि पवारसाहेबांची तब्येत काय आहे आणि कशी आहे ते प्रधानमंत्र्यांना माहीत असायला पाहिजे पण मी चौकशी केली मी किती भावनाशील माणूस आहे बरं का मला किती आदर आहे एखाद्या व्यक्तीविषयी शी। जसं शिवसेना प्रमुखांचा पक्ष त्यांनी फोडला हां पण अधूनमधून भाषणामध्ये शिवसेनाप्रमुखांचे गुणगान करून मी कसा शिवसेना प्रमुखांचा भक्त आहे हे दाखवायचं आहे भारतीय जनता पक्ष जर भोंग आणि खोटारडेपणा ह्याच्यातलं जर नोबेल पुरस्कार द्यायची वेळ आली तर तो, तो, तो भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांना किंवा नरेंद्र मोदींनाच द्यावा लागेल दुसरा त्यांना पर हेच नाही आहे कॉम्पिटिशनच नाही आहे राऊत साहेब एकोणीस जूनला शिवसेनेचा वर्धापन दिन आहे त्याआधी शिवसेना आणि मनसेमध्ये आणखी एक मोठा इव्हेंट असणार आहे तो म्हणजे तेरा तारखेला आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आणि चौदा चौदा तारखेला राज ठाकरे यांचा वाढदिवस असं बघायला मिळते किंवा असं वातावरण निर्मिती होते की काका पुतण्या यांचा वाढदिवस यावेळेस एकत्र एका पद्धतीनं कसा साजरा करता येईल दोन्ही कार्यकर्ते काका पुतण्या यांचा वाढदिवस कसा साजरा करू शकतील तुम्ही चर्चा निबंध तुम्ही या विषयावर लिहा वाढदिवस कसे साजरे करावे याच्यावरती उत्तम निबंधला एक निबंध स्पर्धा घ्या आमचं लक्ष आहे एकोणीस जूनचा शिवसेनेच्या वर्धापन दिनावर आणि मी वारंवार सांगतो की एकोणीस जूनचा वर्धापन दिन हा विशेष असेल हा विशेष असतो महानगरपालिका निवडणूक आहेत महाराष्ट्रात सत्तांतर झालेलं आहे निवडणुकी त्यानंतरचा हा बहुतेक पहिला वर्धापन दिन येतो आहे तर आम्ही वर्धापन दिनाच्या यशस्वी व्हावा सगळ्या संकल्पना त्याचसाठी आमचं काम चालू आहे थँक्यू अभिंदी मी पूया काय ह्याचं जे उत्तर आहे ते अजित पवारांनी द्यायचं आहे कारण त्यांना जी सत्ता कशा करता हवी आहे ते लोकांची कामं करता यावीत म्हणून हवी असं ते म्हणत होते त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसणारे संजय राठोड एक सहकारी आहेत त्यांनी सत्तेत राहून कसे भ्रष्टाचार घोटाळे खून हत्या दरोडे टाकले आहेत त्याच्यावरती एकदा अजित पवारांनी महाराष्ट्राला प्रवचन दिलं पाहिजे एक आणखी विषय एन सी की, की जयंत पाटील यांनी स्वतःला प्रदेशाध्यक्ष पदावरून स्वतःला दूर करा कारण जवळपास सात वर्ष इतका कालावधी आपण या पदावर राहिलेलो आहोत आणि नव्या नेतृत्वाला संधी द्या अशी भूमिका व्यक्त केली आहे त्याबद्दल काय सांगाल कारण आता नव्या प्रदेशाध्यक्षांचाही शोध बघा जयंतराव पाटील एक प्रगल्भ विचार असलेले नेते आहेत सात वर्षापेक्षा जास्त काळ ते त्या पदावर असल्यावर त्यांनी त्यांच्या पक्षात जर अशी इच्छा व्यक्त केली असेल अर्थात तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत विषय तर अशा भूमिकांचं नेहमी स्वागत केलं पाहिजे की नवीन नेतृत्व निर्माण व्हावं यासाठी वरिष्ठ नेतृत्व स्वतःहून जागा खाली करतं हे सर्वत्र व्हायला पाहिजे देशाच्या पंतप्रधानाने ते, ते केलं पाहिजे महाराष्ट्रातल्या इतर प्रमुख लोकांनी कर केलं पाहिजे सरकारमधले जे लोकं बसलेत त्यांनी केलं पाहिजे जयंत पाटलाने एक आदर्श घालून दिलेला आहे आता नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाची होते सप्टेंबर महिन्यात आणि त्यांच्या पक्षामध्ये एक परंपरा आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर सत्तेत राहायचं नाही त्याच्यामुळे देशाच्या नजरा या पंतप्रधानांच्या निर्णयाकडे आणि चला बोलिगेशन देखिए प्रधानमंत्री सरकार के इवेंट हमेशा करते रहते हैं प्रधानमंत्री ने अब तक अपनी भूमिका स्पष्ट नहीं की है कि भारत और पाकिस्तान का जो युद्ध विराम हुआ है वो प्रेसिडेंट ट्रंप के दबाव में हुआ है या नहीं हुआ है हम ये जानना चाहते हैं कि क्या हुआ अब तक पंद्रह बार उससे भी ज्यादा प्रेसिडेंट ट्रंप ने कहा है कि मैंने मोदी को कहा कि आपका जो टेरिज्म के खिलाफ जो संघर्ष चल रहा है उर्कवा लेकिन उसके ऊपर ना मोदी जी बोलते हैं ना हमारे डिफेंस मिनिस्टर बोलते हैं कोई तो डेलीगेशन गए आ गए उसके ऊपर तो चर्चा हो उसमें क्या है लेकिन हमको ये जानना देश ये जानना चाहते हैं नेशन वांट टू नो क्या प्रेसिडेंट ट्रंप ने हिंदुस्तान में हस्तक्षेप किया है उस बारे में अगर डेलीगेशन में बात हुई है प्रधानमंत्री मोदी की तो मैं उनको महत्व दूंगा डेफिनेटली देश के एक सौ चालीस करोड़ जनता के मन में यही था कि अब मोदी पीओ के लेकर ही रहेंगे अब पाकिस्तान को ऐसी थप्पड़ पड़ेगी तो वापस उठेगा ना ये पाकिस्तान हाँ योग के पाकिस्तान के चार टुकड़े करेंगे हम जो तो देख रहे थे चार टुकड़े करेंगे फिर हम लोग वहाँ जाएंगे, लाहौर में जाएंगे कराची में जाएंगे एक अखंड हिंदुस्तान यूनाइटेड हिंदुस्तान हो जाएगा जो वीर सावरकर का सपना रहा है तो वीर सावरकर का सपना मोदी जी साकार करेंगे तो अब तक हुआ नहीं है क्यों नहीं हुआ तो प्रेसिडेंट ट्रम्प हम जब जाएंगे यूएस में तो हम जरूर व्हाइट हाउस में जाकर उनसे बात करने की कोशिश करेंगे कि आपने मोदी जी के ऊपर दबाव क्यों डाला भाई जो डेलीगेशन गया था यूएस में वो तो ये सवाल वहाँ पूछ नहीं है सकते हैं हमारे जैसे लोग जाकर वहाँ पूछ सकते हैं ना सर बीबीसी हिंदी ने पुष्टि की है जो तो कुंभ मेले में जो सैतीस लोग थे उससे ज्यादा की है एक उसकी पुष्टि भी उन्होंने की है खास, बढ़ भी सकती है, और खास बात है बाकी के लोगों को तो आप क्या चाहते है सैतीस बताया गया था हम लोग तो उस वक्त बोले थे ना हजार से ज्यादा लोग वहाँ मारे गए है इसमें नई बात क्या है जब हुआ था ये भगदड़ और लोग मारे गए थे और आंकड़ा आया तभी हमने कहा था कि जिस प्रकार का हादसा हम देख रहे हैं तो एक हज़ार से भी ज़्यादा लोग मारे गए हैं और दस हज़ार से ज़्यादा लोग वहाँ से लापता हुए हैं अब तक उनका आता पता नहीं चला चलिए